नमस्कार मंडळी, आज आपण व्हेज पुलाव अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट असा पुलाव कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. घेतलेले आहेत एक कप बासमती तांदूळ, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, अर्धा तास भिजव भिजवून घेतलेले आहेत. पुलाव किंवा बिर्याणीसाठी जितका वेळ तुम्ही तांदूळ भिजवणार तितकी बिर्याणी किंवा पुलाव सुटसुटीत होतो आणि छान होतो. म्हणून एक लक्षात ठेवायचा, अर्धा तास तरी मिनिमम आपल्याला तांदूळ भिजवायचेच आहेत. तुम्ही बासमती नसेल तर साधा तांदूळही वापरला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि भाज्यामध्ये फक्त मी घेतलेलं आहे फरसबी, मटरदाणे आणि अर्धा गाजर इतकं घेतलेलं आहे. फरसबी पुलावाला घातल्यामुळे फरसबीची टेस्ट छान येते. आणि घेतलेले आहे मिरची, काजू, खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपान एक, दालचिनी घेतलेले आहेत दोन तीन काड्या, काळी मिरी तीन लवंग आणि दोन हिरवी वेलची घेतलेली आहे. जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचे आणि घ्यायचे तेल. इतकंच साहित्य याच्यासाठी लागणार आहे. तरीसुद्धा हा पुलाव खूप छान होतो, तुम्ही पुढे पहा. आणि खूप छान आणि टेस्टी असा पुलाव अशा पद्धतीने कुठलाच बिर्याणी पुलाव मसाला ह्यामध्ये वापरायचा नाही आहे, इतक्याच साहित्यात आपल्याला बनवायचा आहे. बघा, जितका तांदूळ तितका आपल्याला पाणी घ्यायचं आहे, तो गरम पाणी घ्यायचा आहे. आणि मी हा एक कपाला दोन कप पाणी घेतलेला आहे आणि हा गरम करत ठेवलेला आहे, म्हणजे गरम झालेलाच आहे आणि बाजूला तो मंद आचेवर गरम करत ठेवायचा आहे.
कुकरमध्ये
बनवायचं आहे म्हणून मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, अगदी एक पळीपेक्षा थोडं कमी असं तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं, खडे मसाले घालायचे आणि काजू त्याचे दोन पार्ट करून घेतलेले आहेत ते घालायचे. अगदी सात आठ काजू घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे खरपूस असे काजू थोडेसे सोनेरी रंगाला येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे ह्या तेलावरच. मिरची पण घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा काजूचा रंग बदलत आहे, बघा अगदी सोनेरी लगेच झटपट होऊन जातात. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. असा मस्त असा खमंग पुलाव अशा पद्धतीने केला तर होतो छान असा. आता आपल्याला ही भाज्या घालून घ्यायच्यात आणि परतून घ्यायचं. मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. भाजीमध्ये पाणी होता त्यामुळे आवाज एकदम चटचट खूप झाला. भाज्या धुवून घेतलेल्या होत्या त्यामुळे त्यामध्ये पाणी होतं. आता ह्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे, जे बासमती किंवा तुम्ही कुठलेही तांदूळ घेतील ते घालून घ्यायचे. त्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि घालून घ्यायचे.
यामध्ये कुठलेच मसाले घालायचे नाही, तरीसुद्धा हा पुलाव छान होतो. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने, खूप छान असा टेस्टी पुलाव होतो. फक्त तुम्ही यामध्ये रंग हवा असेल तर केशर घालू शकता. आता भाज्या आणि तांदूळ थोडेसे असे परतून घ्यायचे. मी हे तुकडा बासमती घेतलेले आहे, तुमच्याकडे मोठा अख्खा बासमती असेल किंवा साधा तांदूळ असेल तोही चालेल. आणि खूप छान असा बघा सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचा. डबल प्रमाणात मी गरम पाणी घेतलेलं आहे. आणि फक्त मंद आचेवर आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे. गॅसची आच फक्त मंद ठेवायची आहे, फुल नाही ठेवायची. म्हणजे ह्यामध्ये कोथिंबीर वगैरे काहीच नाही घालायची, साहित्य इतकंच घालायचं आहे. आता व्यवस्थित बघा पाण्याला पण उकळी आली, पटकन गरम पाणी असल्यामुळे पटकन उकळी आली. आता ह्याला झाकण लावायचं आणि एक शिटी काढून घ्यायची. लावूया आणि एक शिटी काढून घेऊया. आणि हा पुलाव तुम्ही तुपावर पण करू शकता, तुम्हाला तूप आवडत असेल तर तेलाऐवजी तुपाचा वापर करा. बघा मस्त सुटसुटीत असा पुलाव आपला तयार झालेला आहे. बघा छान असा एकदम सुटसुटीत झालेला आहे. असा पाणी वगैरे व्यवस्थित मापाने टाकला डबल की छान असा पुलाव आपला होतो. छान सुगंधित, कुठलाही मसाला न वापरता अशा पद्धतीने खूप छान असा टेस्टी असा पुलाव तयार होतो. आता मी हा सर्विंग बाउलमध्ये काढून घेते प्लेटमध्ये. आणि व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.